हे गाईज, कसे तुम्ही? आमचे माहीत असाल. आजच्या व्लॉग आम्हाला माहिती आहे, पप्पा पुढे घेऊन चालले आहेत. पप्पा बोलले तयारी करा आणि मी मला सरप्राईज देणार काहीतरी. चला तर आपण तो सरप्राईज पहिले बघूया काय पप्पा देत आहेत. चला, हे बघा भार्गव, मी ह्याचं मला दाखवायची गरज नाही. भार्गव बघा कपडे घालून जरा उभे राहा ना, जरा कपडे दाखवा. हे बघा शर्ट म्हणतात शर्ट.
अबे तुम दोनों अभी तक सोए नहीं?
<laughs> ओ ना, आज हॅपी क्रिसमस.
हे बघा शर्ट म्हणतात शर्ट, शर्ट इकडे का शर्ट शर्ट, हे बघा, हे बघा, हे बघा शर्ट, बघा शर्ट शर्ट शर्ट. तिकडं मम्मा पण तयारी करायला लागले. पप्पा गेले जरा पुढं. गाईज, आता फायनली CNG भरायला थांबलेलो आहे. आता CNG भरायची आहे. तेव्हा पुढं आमची कार आहे, म्हणजे कार नाही, मी पप्पांच्या मित्राची कार आहे. हा बघा भार्गव, मी येतो. चॉकलेट घ्यायला थांबलोय. पप्पा फक्त बोलला हेच घ्यायला चॉकलेट आंबट. हा इथे नाही, कच्च्या मँगोची 10. गाईज, पप्पा बोलत होते ना अरे सरप्राईज देणार आहे. म्हणजे आता सरप्राईज आता काय आलाय फायनली, काय सरप्राईज आहे बघू शकता. न्यू कार घेतली. कारचं तर चालूच आहे का डेकोरेशन का. टाटा मोटर कारमध्ये शोरूममध्ये घेतले. भार्गव, भार्गव, तुला माहित होतं पप्पा कार घेणार आहेत? हा नाही माहित होता का? कशी वाटली तुला काल? बघू शकता मित्रांनो, शोरूमच्या आतमध्ये बसलोय. हे बघा, ही आपली अशी कार आहे. इकडं मम्मा, मावशी आले. बघू शकता जरा केक पण आणलाय. हा आपल्या गाडीचा आपली गाडी. तर अजून कारचं डेकोरेशन झालं, बघू शकता तिकडं कारचं डेकोरेशन चालू करायला लावलंय. आरपी आता करते. असं रे कधी कारमध्ये बसतो आपल्या राईड करतो. आणि यांचं इथं फोटोशूट चालू झालं आहे. व्हिडिओ बघा बनवायला लावले, आता व्हिडिओ शूट करायला लावले. हे एर्टिगामधून गेले मम्मा आणि तिकडं आयफोनवाला कॅमेरामॅन. आता बघूया व्हिडिओ कशी ते आणि दाखवेल पण आहे, टाकू पण आपण सीनमध्ये.
बघू शकता मित्रांनो, आता कार जराशी झाली तरी थोडीफार रेडी. मागं ठोकशील. चल गेल. ओव्हर ॲक्टिंग भाडा काटलंय. रिपिन बिपिन लावले. ए वा, झालेच तशी. आता फक्त केक कापायचा राहिलाय. बघू शकता टाटा की न्यू पंच. आणि एक साईडला दाखवतो पप्पा आणि मम्मी सह्या करायला लागल्या, दाखवतो.
रजिस्ट्रेशन जूनपासून ना, सॉरी, जुलैपासून वाढला एक टक्का. आपण जेव्हा बुकिंग केलेली ना तेव्हा रजिस्ट्रेशन कॉस्ट.
मित्रांनो बघा भार्गव आलाय. भार्गव, तुझ्यासाठी दादासाठी जरा काहीतरी गोष्टी बोल ना. तुझा तुझा दादा कसा वाटतो?
चांगला वाटतो पण तसा बेकार वाटतो आज तो.
बघ बघ बघ, मला वाईट बोलशील तर बक्षीस आहे. दादा दादा तुला काही खाऊ पिऊ देतो का नाही?
हा देतो.
देतो ना? आणि जर अशी तिथं मी मारली तर यस यस पडला, यस यस पडला तर बरं आला. माझ्याबद्दलची बुरी तारीफ करायला लागलाय.
बघा.
याने डोका फोडून बसणार. पकडायचा नाही, मी ना पकडून अशी एक पॅन्ट फाटले.
हे बघ.
ये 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 ये
झाला का?
लागेल. हा, आता काय वाटतं तुला, कसं वाटतं?
भटकून
तिकडं सगळे डॉक्युमेंट्स चालू आहेत, इथं आपण बसलोय. फुल शर्टच आहे. याला पकडून आणला इकडं. हे रे इकडं केस बघा कशी कापले, दाखव रे केस जरा मित्रांना. हे बघा, हे बघा, ही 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 नाही, ही बघा, ही ही बघा.
सकाळी का
अरे ही बघ ना, ही ही ही. मित्रांनो याला मारायला पक्की मजा आली. एक घे enemy down. Happy birthday. आता हात येतो दाबू आपण.
नाही लागत.
तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा. नाही लागला. बोट पण बघा किती नाही लागला ना.
चैन
हे चैन दहाव्या गायब होते. हे मानेत घुसली बघ, मानेमध्ये घुसली बघ चैन. थांब मी काढतो, थांब व्हिडिओमध्ये दाखवे ना मग तू घरी. लाईट गेली.
लागेली लाईट.
लाईट गेली. होऊ शकतं मित्रांनो, <laughs> चादर टाकले गाडी होती बरं का हो? गाडी होती तर चादर टाकले म्हणजे झोपायला ना, झोपायला ना. ओय ओय ऐक ना, ओय काय झोपायला बघा, झोपायला अशी माणसं असं इथं. काय रे चादर कशा टाकले झोपायला ना? हो ना, हो बघा हे पण अशी माणसं.
वाला रास्ते भूल गई. ए, सुन सुन इधर बेटे, बात सुन. चोली के पीछे क्या?
ही येते, ही बघ, ही नाही, ही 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 चादर झोपायला टाकले गाडीवर घेणार. मुद्दाम ठोकला बघा याने, मुद्दाम ठोकला तो वय याने मुद्दाम ठोकला की याने पण मुद्दाम ठोकला. ए मम्मा ओरडेल, मम्मा ओरडेल. मित्रांनो कारचं काढलेलं आहे कपडे बघू शकता किती कसं झालंय आता. एडिटिंग यांच्याकडे झालंय, आयफोनच्या मोबाईल आहे. हा इकडं विशेषतः मित्रांनो पूजा चालू झाली आता सध्या. गाडीसाठी कॅमेरामॅन बघा, कॅमेरामॅन दाखवतो. एक तर कॅमेरा बघा, 1 2 3 4 4 कॅमेरामॅन, 2 आयफोन आहेत. ही मावशी बघू शकता. हाय कर जरा. हा हा तिकडे आता पूजा चालू केली.
गणपती बाप्पा.
मोरया. पेढे वाटा लागले. अरे वा मित्रांनो केक पण आहे.
कुठे जाणार आहे तुम्ही बाहेर? मी विचारतो कारण पेट्रोल भरून या, कारण पेट्रोल आहे आता गाडीत.
जाताना सीएनजी टाकतो.
भेटेल का इथे?
आता मित्रांनो केक कापून झालाय.
कॉन्ग्रेचुलेशन, सेलिब्रेशन. हेलो हेलो, हाँ निकल जाओ आप, मैं निकल.
मित्रांनो CNG भरायला आलोय. लाईन बघू शकता.
आणि एक कार बघू शकता आमच्या मागं. होय, आता फायनल चाललंय आजीची इकडं, म्हणजे मम्मीच्या आईच्या इथं चाललंय. आजी इथं चालू, आजीच्या घरी. पप्पा आणि मम्मा गेले कार घेऊन आधीच. मी ते दुसऱ्या कारला थांबलो, तो आम्ही थांबतो इथंच. That's why. चल तिकडे आपण.
पप्पा.
मित्रांनो, बघू शकता चहा आलाय.
आले.
विचार मित्रांनो.
मी अजून खाल्लं पण नाही.
मित्रांनो, गाडीमध्ये गाणे लावले.
फोटो काढतो.
मम्मा, हाय.
नको.
मित्रांनो, आता फायनली घरी आलेलो आहोत. बघू शकता 11 वाजल्यात. आणि कारवाची लुक बघ, किती मस्त वाटते, एवढे मोठे.
आता किती कुत्रे ओरडतात ते बघ ना.
हां. आणि तर मी हा ब्लॉग इथं एंड करतो. Bye bye.
चला, इन्व्हर्टर संपला.
Oh, bring me up, I'm on the clock. Put me on top, everybody drop.